गेल्या सव्वीस वर्षापासून अविरतपणे हिंदू राष्ट्रासाठी कटिबद्ध असलेल्या आणि समाजावर साधना आणि धर्मपालन यांचं संस्कार करणाऱ्या दैनिक सनातन प्रभातचा सव्वीसावा वर्धापन दिन सोहळा भावपूर्ण आणि उत्साही वातावरणात नष्टे लॉन इथं पार पडला. या सोहळ्याला सनातन संस्थेच्या सद्गुरू स्वाती खाडे, हिंदूनिष्ठ लेखक व व्याख्याते श्री समीर दरेकर, हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्य संघटक श्री सुनील घनवट आणि दैनिक सनातन प्रभातचे विशेष प्रतिनिधी श्री अजय केळकर यांनी संबोधित केलं. या सोहळ्याला सनातन प्रभातचे वाचक, हितचिंतक, विज्ञापनदाते, साधक असे तीनशे पन्नासहून अधिक जणांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सनातन प्रभातच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं प्रसिद्ध केलेल्या विशेषांकाचं प्रदर्शन आणि प्रकाशन करण्यात आलं. सद्गुरू स्वाती खाडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाल्यानंतर वेदमूर्ती श्री प्रसाद निगुडकर यांनी वेद मंत्रपठण केलं. सनातन प्रभातच्या नियतकालिक समूहाचे संस्थापक संपादक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या संदेशाचं वाचन रणरागिणी शाखेच्या प्रीती पवार यांनी केलं. या प्रसंगी सद्गुरू स्वाती खाडे यांचा सन्मान गौरी पाटील यांनी केला. समीर दरेकर यांचा सत्कार बाबूराव कडूरकर यांनी केला, तर सुनील घनवट यांचा सत्कार व्यावसायिक प्रभुप्रसाद जांगीड यांनी केला. या प्रसंगी विविध वाचकांनी त्यांची मनोगते व्यक्त केली, तर अविरतपणे दैनिकाची सेवा करणाऱ्या वितरकांचा यावेळी सत्कार देखील करण्यात आला.